नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. पावसाळा चालू झाला ना की प्रत्येकाला चमचमीत आणि छान तळलेले पदार्थ खाण्याची नक्कीच इच्छा होते. त्यामध्ये आज आपण अगदी हेल्दी रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण कॉर्नचे आप्पे करणार आहोत. इतके पौष्टिक होतात, सकाळच्या घाईमध्ये जरी करायचा विचार केलात ना अगदी पटकन होतात, अजिबात वेळ लागत नाही आणि पौष्टिक आहे. त्यामुळे यामध्ये आपण ना इनो सोडा काहीही वापरला नाही तरीसुद्धा आप्पे छान असे तयार झाले आहेत. तर रेसिपी कशी करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. तर हे मक्याचे आप्पे करायला ना खूप सोपं आहे, अजिबात वेळ लागत नाही. तर इथे मी ना एक मका घेतला आहे आणि आता आपल्याला ना याचे जे दाणे आहेत ते सर्व काढून घ्यायचे आहेत. तर चाकूने मी याचे सुरुवातीला दोन भाग केले आणि बाजूबाजूने जे दाणे आहेत ना ते सर्व काढून घेतले. तुम्हाला जसं इझी वाटेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. तर इथे मी आता हा जो मका आहे ना याचे संपूर्ण दाणे काढून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी अर्ध्या मक्याचे दाणे काढून घेतले आहेत आणि चाकूने सुद्धा काढले तरी अगदी व्यवस्थित निघतात. आता आपण इथे संपूर्ण जो एक मका घेतला होता ना त्याचे मी सर्व दाणे काढले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे दाणे आहेत ना हे आपल्याला बारीक करायचे आहेत. त्यासाठी मी अर्धा भाग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि आपण हे दाणे ना जमेल तितके बारीक करणार आहोत. फक्त बारीक करताना पाणी अजिबात घालायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकतात की मी याची व्यवस्थित अशी पेस्ट केली आहे. आपल्याला जाडसर नाही ठेवायचे, जमेल तितकं आपण हे बारीक करून घेणार आहोत. आता ते आपण या भांड्यामध्ये काढून झाल्यावर आता यामध्ये एक लहान कांदा घेतला आहे बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर आणि एकच मिरची घेतली आहे ती सुद्धा बारीक कापली आहे. सर्व आपण त्या बाउलमध्ये काढून झाल्यावर आता इथे आपण ना यामध्ये हळद आणि लाल तिखट घालणार आहोत. मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याने अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घेतला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. तर इथे जे मक्याचे आप्पे आहेत याला छान बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. यामुळे याला छान बाइंडिंग येते. तांदळाच्या आणि बेसनच्या पिठामुळे आप्पे वरून छान खुसखुशीत आणि आतून मस्त असे मऊ होतात. तर इथे आपलं हे जे मिश्रण आहे ना हे खूप घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी अगदी थोडंसं किंवा लागेल तितकंच घालायचं. मी यामध्ये तीन ते चार चमचे इतकं पाणी घालून घेत आहे. पाणी घातल्यानंतर आता पुन्हा सर्व छान एकजीव करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता मक्याचे आप्पे बनवण्यासाठी जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे पाहिजे, अगदी घट्ट नसावं किंवा यामध्ये पाण्याचं प्रमाणसुद्धा खूप नसावं, छान असं एक दाटसर असलं पाहिजे. आता आपण याला ना एक तडका देणार आहोत, त्यामुळे आप्पे चवीला अप्रतिम लागतात. यामध्ये अर्धा चमचा आपण जिरा घातला आहे, अर्धा चमचा सफेद तीळ घातले आहेत आणि थोडासा कढीपत्ता बारीक हातानेच कापून घेतला आहे. आता ही फोडणी आपण या मिश्रणामध्ये द्यायची आणि सर्व छान आता एकजीव करून घ्यायचं. खरं तर या फोडणीमुळे आप्पे खरंच चवीला अप्रतिम लागतात. या पद्धतीने नक्की करून पहा. आता इथे आपलं आप्पे पात्र अगदी छान गरम झालं आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि थोडं थोडं यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत.
आता आपण आप्पे साच्यामध्ये हे मिश्रण सोडताना एक एक चमचा फक्त हे मिश्रण सोडायचं आणि सोडताना सुरुवातीला बाजूने सोडायचं, मध्यभागी अजिबात सोडायचं नाही. कारण की मध्यभागी काय होतं की जास्त ते गरम झाल्यामुळे जर तुम्ही सुरुवातीला मधोमध अगदी हे मिश्रण सोडून घेतलं ना तर बाजूचं मिश्रण सोडेपर्यंत मधले जे आप्पे आहेत ना ते अगदी पटकन तयार होतात किंवा त्याचा रंग इतर आप्पेपेक्षा सुद्धा थोडा जास्त डार्क होऊ शकतो. त्यामुळे कधीही सोडताना सुरुवातीला बाजूने सोडायचं आणि नंतर मध्यभागी सोडायचं. तर इथे गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि झाकण ठेवून दोन मिनिटाची वाफ काढून घेऊ. तर दोन मिनिटाची वाफ काढून झाल्यावर इथे आता आपण आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. तर पहा, मध्यभागी जे आप्पे असतात ना ते अगदी पटकन लवकर भाजले जातात बाजूच्या आप्पेपेक्षा. तर आता आपण सर्व आप्पे दोन्ही बाजूने सुद्धा छान असे खरपूस भाजून घेऊया. तर इथे मधले जे आप्पे आहेत ना ते आपले छान असे खरपूस भाजले आहेत आणि ते तयार झाले आहेत. तर आपण ते काढून घेऊया. मधले आप्पे काढून झाल्यावर बाजूला जे आप्पे आहेत ना ते दोन्ही बाजूने भाजण्यासाठी आपण आता ते पलटून घेऊ, म्हणजे वरची बाजूसुद्धा ही छान अशी खरपूस भाजली जाईल. तोपर्यंत आपण मधल्या भागीसुद्धा थोडंसं तेल सोडून जे मिश्रण उरलं आहे ते सोडून घेऊया. तर जवळजवळ या मिश्रणापासून पंधरा आप्पे इथे तयार झाले आहेत. आता आपण सर्व आप्पे व्यवस्थित असे भाजून घेऊ. तर बाजूला जे आप्पे आहेत ते मी थोडेसे भाजण्यासाठी ठेवले होते, तर ते सुद्धा छान आता भाजले गेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया आणि मध्यभागी जे आप्पे सोडले आहेत ते छान दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊया. तर पहा, इथे आपले जे मधले आप्पे होते सोडलेले ते सुद्धा मस्त भाजले गेले आहेत आणि छान इथे आपले खुसखुशीत असे आपले आप्पे तयार झाले आहेत. जवळजवळ पंधरा आप्पे एका मक्यापासून इथे बनले आहेत. वरून छान खुसखुशीत आणि आतून मस्त मऊ असे आपले आप्पे बनले आहेत. तर स्वीट कॉर्नचे आप्पे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.